श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दत्त जयंती जवळ आलेली आहे, म्हणजे आता गुरुचरित्राचं पारायण चालू होणार आहे. भरपूर सारे लोक आहे, भरपूर साऱ्या महिला आहे, सेवेकरी आहे ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं जमणार नाही आहे. तर आपण आपल्याला जमत नाही म्हणून याचं दुःख वाटतं, कारण भरपूर ठिकाणी सेवा भरपूर आपण करतो, सेवेकरी आहो आणि स्वामींच्या दत्त महाराजांच्या ज्या मेन सेवा आहे आता या सात दिवसाच्या, त्यामध्ये आपण सहभागी होऊ शकत नाही असं भरपूर जणांना मनामध्ये त्रास वाटतो किंवा दुःख वाटतं त्या गोष्टीचं. आता बऱ्याच महिलांचं असं आहे, छोटे छोटे बाळ आहे, एकसारखं अडीच तास पारायणाला बसणं शक्य नाही. बाळ मधातच उठतो, रडतो, सू शी, भरपूर सारे असे प्रॉब्लेम आहे. आणि आपण सुद्धा सांसारिक माणसं आहोत, म्हणून कोणाची ड्युटी किंवा मग कोणाला सकाळी जॉब आहे, टीचिंगचा आहे, तर मॅनेज होत नाही, म्हणून तर आपण कुठली सेवा करावी असा बऱ्याच महिलांचा प्रश्न आहे. आणि मेन म्हणजे कसं आहे, भरपूर ताईंचे प्रश्न असे आहे की आता चार तार चार तारखेला आपली दत्त जयंती आहे, तर त्याच्या अगोदर आमचं पिरियडची म्हणजे मासिक धर्म आहे, दोन तारीख आहे, तीन तारीख आहे, तर मग आम्ही आता बसवायचं बसू की नाही बसू, किंवा मग आताच एक दोन तारीख आहे तर मग आम्ही सेवेला बसायचं की नाही बसायचं, भरपूर सारे असे प्रश्न आहे. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये सर्व प्रश्नाचे प्रश्न बघूया. त्या अगोदर जे कोणी ताई दादा आपल्या चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले नवनवीन व्हिडिओ आहे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर बघा, जर तुम्हाला माहिती आहे की तुमचा मासिक धर्म आहे, म्हणजे की त्या कालावधीमध्ये तुमचा मासिक धर्म आहे, तर तुम्ही अगोदर जर असेल किंवा मग दत्त जयंती तुमची छान होणार आहे आणि अगोदरचे दोन तीन दिवस तुमच्या पिरियडमध्ये जाणार आहे, तर तुमची घरातील तुम्ही तुमच्या मुलीला मुलाला ज्यांना वाचता येत असेल त्यांना तुम्ही बसू शकता आणि तुमचे दोन तीन दिवस झाल्यानंतर तुम्ही ते कंटिन्यू जिथून स्टार्ट आहे तिथून तुम्ही कंटिन्यू पुढं करू शकता. कारण की या द या पारायणामध्ये भरपूर आपले प्रश्न मार्गी लागतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर भरपूर साऱ्या अशा सेवा आहेत ज्या आपल्याकडून होत नाही, पण या कालावधीमध्ये आपण जे पण सेवा करतो, जसं प्रहराची सेवा आहे, मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं आहे की प्रहर म्हणजे काय, आपण ते प्रहराची सेवा घेतली पाहिजे. त्या सेवेने सुद्धा आपले भरपूर प्रश्न हे मार्गी लागतात. आता तुम्हाला एक गोष्ट जर सांगायची झाली तर एक म्हणजे केंद्रामध्येच एक ताई आलेल्या होत्या, बरेच दिवस झाले त्यांना, पण त्यांना सं संतान प्राप्तीसाठी सेवा हवी होती. तर केंद्रामधून त्या काकांनी त्यांना सात गुरुचरित्र अखंड असं पारायण त्यांना सांगितलं होतं. आता तुम्हाला माहिती आहे गुरुचरित्राचा नियम असतो की ब्रह्मचर्याचं पालन झालंच पाहिजे. तर त्या ताईंनी सुद्धा हाच प्रश्न केला होता की जर अखंड पारायण करायचे म्हटलं तर आम्ही तर संतांसाठी सेवा घेतोय आणि मग कसं. पण त्या ताईंनी शंका न घेता स्वामींवर सर्व सोडून त्यांनी सेवेला सुरुवात केली आणि बघा सात त्यांचे गुरुचरित्र पारायण झाले आणि दोनच महिने निघाले तर लगेच ताईंना प्रेग्नेन्सी राहिली, प्रेग्नेन्सीची गुड न्यूज आली आणि त्यांना सुंदर अशी कन्या प्राप्त झालेली आहे. तर आपण सुद्धा तुमच्या काही अडचणी असेल स्वामींना सांगा किंवा अडचणी नसतील तरी सुद्धा तुम्ही स्वामींच्या किंवा आपल्या मनाला शांती मिळेल यासाठी तुम्ही स्वामींची सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला खूप खूप आनंद होईल. आणि जर सेवा असेल तर आता तुम्हाला सांगते, जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं जमत नाही तर एक संक्षिप्त गुरुचरित्र सार असा एक छोटूसा ग्रंथ आहे, तो ग्रंथ घेऊन या, तो ग्रंथाचं पारायण केलं तरीही चालेल. जेवढे आपले स्वामी अध्याय असतात, स्वामी चरित्रामध्ये छोटे छोटे अध्याय आहेत, तेवढे जे अध्याय आहेत तेवढेच त्या संक्षिप्त गुरुचरित्र सार या ग्रंथामध्ये अध्याय दिलेले आहे. आता तो माझ्याकडे ग्रंथ आहे पण सध्या घरी नाहीये, कारण की आता एक फ्रेंड आहे त्यांना गुरुचरित्र वाचणं जमत नाहीये, तर त्या सध्या या सेवेसाठी त्या घेऊन गेलेल्या आहे. नक्कीच जेव्हा त्या आण-, परत आणतील तेव्हा नक्कीच तो ग्रंथ मी तुम्हाला दाखवते, तुमच्यासोबत शेअर करते. एक अगदी छोटासा ग्रंथ आहे आणि सात दिवसामध्ये तुमचा आरामशीर होईल, त्याने सुद्धा तुम्हाला पारायण केल्याचं फळ मिळेल. किंवा मग तुम्ही सिद्धमंगल स्तोत्र म्हणा, जसं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, श्रीपाद श्रीवल्लभांचा जप करा, दिगंबरा दिगंबरांचा ज-, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ या मंत्राचा जप केला तरीही फार उत्तम. तुम्ही कुठलीही सेवा करा, पण मनापासून सेवा करा, कारण तुम्हाला सुद्धा माहिती आहे जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्मक चालू होतं. नक्की तुमचे प्रश्न मांडून बघा, प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळणार आहे. तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.